कुस्ती लावा दोन्ही.
ऋतुराज पाटील मांडवे विरुद्ध पैलवान अजय शेंडगे, शेंडगेवाडी.
हिंसा. कुस्ती लागते आता. निखिल जर विजय झाला, खिशात तेवढा हात घाला विसरू नका बरं का. दुसरं पोरगं झालं तरी अगदी त्याला मारणं प्रीतमांना तेवढं सोपं नव्हा. तो विजय झाला तर प्रेक्षक म्हणतात काय मागेल ते देतो आम्ही. शबास आहे. भोसले का तो? विक्रम भोसले विजय झाला. भारत भोसले यांचा चिरंजीव विजय झाला.
विरुद्ध पैलवान अनिकेत पाटील, कोल्हापूर.
शशिकांत गावडेची कुस्ती लागल्या. त्याच्या पायाकडे बघायचं आणि मग ठरवायचं पोरग कसं कुस्ती करतं. हात वर करू. शशी, शशी गावडे दोन्ही पायाला अपंग आहे, केवळ टाचायच्या पोराला टाळ्या करा की शशा गावडे साठी जरा. आणि तुझं नाव काय समोरच्याचं? समोरच्याचं नाव सांगा. जीवन लगरे. कुठला?
जालना. जीवन लगरे, जालना.
जालन्याचा पहिला. वारणा, हा वारणा. जालना म्हणल्यावर मला वाटलं 2 दिवस अगोदर तू येऊनच दमला असेल मग. जालना काय जवळ आहे हो. वारणेला सराव करतोय. माझ्या समोर नाही गेला विष्णुपंत, विष्णुपंत साहेब, विष्णुपंत, विष्णुपंत पैलवान, जरा फिरता, जरा फिरता. शशिकांत गावडेची कुस्ती लागलेली आहे. केवळ चंपाई केला, टाचाई केवळ. पुढची बोट नाही, पंजा पंजावर खेळतो पट्टा पुढच्या, आपल्या मागच्या. ज्याला पाय ते काम करत नाही आणि ज्याला पाय नाही ते पोरगं बैठका मारतो, कुस्त्या खेळतो शशी गावडे. क्रांती कारखाना कुंदल लढाई लागलेला आहे. शशी गावडे समोर झोळी लागली. शशी गावडे ना समोर झोळी. पंचांचा निर्णय, पंचांचा.
पाटोळे, क्रांती कारखाना कुंडल.
शशिकांत गावडे विजय झाला.
हिरवे.
रणजित हात वरती करे, भला दांडगा कुंडलचा गडी होणारा पैलवान रणजित पाटोळे. जरा टाळ्या करा की जरा शशासाठी हो. आणि जेवढ्याने केली जरा खिशाच्या आत घाला. आपण दोघे झालं, दोन्ही नीट पाय नसलेलं, नुसतं हातात हात देऊ नका, खिशात हात घालायचा. एका बदामवाल्याकडे जावा, तूपवाल्याकडे जावा, नुसतं हातात हात पैलवाना देईल, आवाज देतोय का बघा. मिळणार नाही. दुकानदार अगोदर लिहिला असतो, उधार मागू नये. ग्राहक आणि मृत्यू कधी होईल सांगता येत नाही. आणि ग्राहक चांगला असला तर ठीक. कब्जा घेतला निखिल वाळेना, कब्जा घेतल्याला पुढची कारवाई पाहिजे. गुजले का रे तो? गुजले विजय झाला. भला दांडगा गडी.
पाटील यांच्याकडून 1000 रुपये शशिकांत गावडे यांना.
शशिकांत हे खोराक आणायचा त्याला, गाडीत पेट्रोल वाढवून हिंडायसाठी नाही. शशी गावडे कुंडलचा पैलवान विजय झाला. क्रांती कारखाना सुनील मोहितेंचा पट्टा. रंगलेलं मैदान, शिस्तबद्ध मैदान. अध्यक्ष स्वतः आत आहे, त्यांचा शब्द प्रमाण असतो प्रत्येक वर्ष. रणवीर पाटील आणि निखिल माने विजयी झाला.
त्या गावचे प्रगती
शबास.
यांच्या वतीने लावण्यात येत आहे. नाही नाही म्हणतात. पब्लिकचं म्हणणं आहे कुस्ती झालेली नाही.
निखिल वाळ, ए निखिल, ए निखिल, ए, ए,
प्रगती कृष्णा माळी.
कुस्ती लावा देऊ.
पब्लिक नाही म्हणते, पुढे घे, पुढे घे.
ए निखिल आहे.
प्रगती इंडस्ट्रीचे मालक कृष्णा माळी या ठिकाणी आले का? मैदानामध्ये यायचं आपण.
लहान आहे तो, पण महान आहे. कामगिरीला तुझ्या. ए, चला,
या ठिकाणी लावण्यात येत आहे. प्रगती इंडस्ट्रीज कुंडल, प्रोप्रायटर कृष्णा माळी यांच्या वतीने. पैलवान अक्षय मदने कडेगाव.
अक्षय मदने कडेगाव आणि संतोष जगताप सोनी लखनौ
यांच्या वतीने कृष्णा माळी यांनी लावण्यात येत आहे.
कार्य कमी करतोस.
5 नंबरच्या खालील सर्व पैलवानांनी तयारी करून आत येत आहे. 5 नंबरच्या खाली
आणि पांडुरंग सकपाळ. बांबोड्याचं मैदान मोठे पार पाडणारे पांडुरंग सकपाळ, त्यांचे वडील मोठे पैलवान नारायण सकपाळ यांचे सुपुत्र आले आहे. पांडुरंग सकपाळ स्वागत आहे त्यांचा. कब्जा घेतला. हात बघा जरा, हात बघा तिचा, हात बघा. संग्रामनं कब्जा घेतलेला निखिलचा. सतर्क निखिल, तू जिंकला होता तसा तुमच्या साठी आलेला.
5 नंबर पासून खालच्या सर्व पैलवानांनी तयारी करून आत यायचं आहे.
पोकळ मारण्याचा प्रयत्न. आडव्या हाताची पकड काढली, आडव्या हाताची पकड काढली. निखिल माने शाळा सांगली देवाला. जरा खिशात हात घाला, तुझ्यासाठी खिशात हात घाला जरा. हो हो, किती रुपये जाहीर करू, किती जाहीर करू?